वर जो अन्याय या महायुती सरकारने आणि त्यातल्या त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाने आणि अजित पवारांनी केलेला आहे, गेल्या एक वर्षापासून जी जातीवादी पिलावळ मनोज जरांगेच्या नावाने महाराष्ट्रामध्ये हैदोस घालत होती, त्याच्या विरुद्ध या महायुती सरकारमधील एकही मंत्री, एकही नेता पुढे यायला तयार नव्हता. पण हेच मोठं काम भुजबळ साहेबांनी त्यांच्या खांद्यावर घेतलं, छातीचा कोट करून सामोरे गेले आणि भुजबळ साहेबांनी या मनोज जरांगेंचं हे सगळं थोपवलं आणि भुजबळ साहेबांकडे बघून या तमाम ओबीसींनी ह्या महायुती सरकारला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बहुमत दिलं. भुजबळ साहेबांचा वापर करून सत्तेत आलेला महायुती सरकार ज्या वेळेस त्यांचं सत्ता स्थापन होती त्यावेळेस भुजबळ साहेबांबरोबर दगाबाजी करतं, भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवतं आणि तमाम ओबीसी सहा कोटी ओबीसींच्या स्वाभिमानाचा अपमान करतं, त्यांच्याशी दगाबाजी करून आमच्या नेत्याचा अशा प्रकारे अपमान केला जातो, त्यांना पाठीमागच्या बाकावर बसायला लावलं जातं. तर हा जो अपमान आहे, ह्या अपमानाचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यामध्ये आंदोलन आहे आणि आम्ही पुण्यामध्ये, कारण की इथं अजित पवार पालकमंत्री आहेत म्हणून आम्ही पुण्याच्या कलेक्टर ऑफिसला अजित पवारांचा निषेध करण्यासाठी इथं जमलोय आणि अजित पवारांना आम्ही इशारा देतोय, तुमचे वरिष्ठ सहकारी, तुम्ही दोन वेळा बंड केलं त्या.